अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. राजकारणात भविष्य पाहणारे जास्त झालेत. तुम्ही अनेक वेळा पक्षाशी गद्दारी केली, त्यामुळे तुम्ही आम्हाला शिकवू नका. तुम्हाला आता आतल्या मीटिंगचे हे मुद्दे कळतायत, त्यामुळे कठीण झालं तुमचं. तुम्ही कुठेही कान लावू नका. तुमच्या पक्षाचे अस्तित्व संपलंय, तिकडे आधी बघा, नंतर दुसरीकडे बघा. पूर्वी झालेल्या घटना याबाबत पुनरावृत्ती होईल असे समजू नका. आम्ही अमित शहांसोबत उठाव केला त्यावेळी स्पष्ट संवाद झाला. येणारी निवडणूक आम्ही युतीत लढणार आणि धनुष्यबाणवर लढणार, कमळावर लढण्याचा प्रश्नच नाही. कुणबी दाखला घ्यायचा की नाही घ्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आर्थिक दुर्बल घटक असणारे कुणबी दाखले घेतील, त्यांना लाभ व्हायला हवा म्हणून हे दाखले आहेत. त्यांना शिक्षणाचा फायदा होईल, ज्यांना वाटेल ते फायदा घेतील, ज्यांना घ्यायचा नाही त्यांनी घेऊ नये. आरक्षण गांभीर्याने घेतलंय. आम्ही आंदोलकांसोबत चर्चा करतोय, संवाद साधतोय. या संवादाला निगेटिव्ह घेऊ नका, त्यात कमीपणा वाटत नाही. काही लोक मुख्यमंत्र्यांना बदनाम करतायत. पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी फक्त भूलथापा दिल्या आहेत, आरक्षण आम्ही देणार. आम्हाला अपात्रता पात्रता चिंता नाही. इतिहास पाहिला तर याआधी सर्व बाबींमध्ये अधिकृत पक्ष म्हणून मान्यता मिळाली, चिन्ह मिळाले. आता झालेल्या सुनावणीत आम्ही सगळे पुरावे दिलेत. येणाऱ्या 10 तारखेला निर्णय लागेल आणि निकाल आमच्या बाजूने लागेल असा विश्वास आहे. एकनाथ शिंदेंवर आणखी जाऊ नये म्हणून काही लोक आधी दक्षता घेत होते. मंत्री असून त्यांना बैठकीत येऊ देत नव्हते, नाहीतर आरक्षण प्रश्न सुटला असता. मात्र उबाठा गटाचे लोक त्यांना काम करू देत नव्हते. फक्त यायचं, बसायचं, जेवायचं, चहा घ्यायचा इतकंच काम उद्धव ठाकरेंनी नागपूर अधिवेशनात केलं. याऐवजी काही चांगले बोलले असते तर बरं झालं असतं. त्यामुळे ते दर्शनापुरते आले आणि गेले, इतकंच काम त्यांनी केलंय. संजय राऊत यांना खूप ठिकाणी नाक खुपसता येतं. टेंडर घोटाळा सभागृहात सगळे बोलले, मात्र इथे त्यांनी नाक नाही टाकलं, कारण सत्य संजय राऊत यांना माहीत आहे. आम्ही कुणाच्या स्क्रिप्ट वाचत नाही.
भाजप चिलीम मारून पक्ष फोडते आणि तुम्ही ड्रग्स घेऊन भ्रष्टाचार करता, हा त्यातला फरक आहे. गंजिटीसारखे तुम्ही सुद्धा ते ड्रग्सच्या नशेमध्ये असल्यासारखे तुम्ही वावरताय आणि त्या असलेल्या उठाबा गटाची वाट लावताय. कधीतरी याची लाज स्वतःला वाटू द्या. आपण काय केलंय याचा जर तुम्ही आलेख जर पाहिला ना तर पश्चातापाशिवाय तुमच्या हातात काहीही लागणार नाही. माणसात माणूस न ठेवला त्यांना एकमेकापासून दूर करण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे. याचे फळ तुम्हाला भोगावं लागतील. कुणाचीही दलाली करा, परंतु पक्षाला फोडण्याचं पाप तुम्ही केलंय. हे दलाली तुमची काही दिवसांनी जेव्हा तुमचं काम संपेल ना, जर ज्याची दलाली करत होते ते तुम्हाला लात मारल्याशिवाय राहणार नाही.
सगळ्यात जास्त टेंडरबाज लोक हे शिंदे गटात आहेत असे संजय राऊत.
प्रूफ द्या, काहीतरी करा ना. तुम्हाला कोण न्यायालय, सरकारवर विश्वास असेल तर न्यायालय जा ना तिथं. तुमची हुशारी, तुमची अक्कल त्या ठिकाणी वापरा ना.
घोषणा तुम्ही असे आरोप काय करता? जा तुमचे PIL दाखल करा. जर असं असेल ना तर त्यांनी सगळ्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि दिला न्यायालय आदेश. पण तुमचा न्यायालयावर विश्वास नाही, तुमचा सरकारवर विश्वास नाही, तुम्ही म्हणजेच सर्वस्वी आहात असं जे समजताय, जे तुम्हाला आविर्भाव झालेला आहे, जे तुम्हाला अहंकार झालेला आहे, त्या अहंकारामध्ये तुम्ही इतरांना घेऊन डुबतायत एवढं मात्र निश्चित. नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा आरक्षण असेल, OBC आरक्षण असेल, या संदर्भामध्ये स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडली. मला वाटतं इतिहासामध्ये पहिल्यांदा एका मुख्यमंत्र्यांनी सर्व समाजाची बाजू घेताना ज्यांना आरक्षण द्यायची त्यांचीही, ज्यांच्या आरक्षणामधून काही कमी होऊ नये याचीही संपूर्णपणे काळजी घेतली. म्हणून इतिहासात पहिल्यांदाच मी जे काही म्हणलो की इतक्या मोठ्या प्रमाणात OBC मध्ये, कुणबीमध्ये मराठा समाजाचा समावेश आता काही काळामध्ये होणार, त्याचे प्रमाणपत्र वाटण्याची आता म्हणजे सुरुवात सुद्धा झाली. मराठा आरक्षणाचा मुद्दा सरकारने अत्यंत गांभीर्याने घेतल्यामुळे हे आज सर्व फायदे आज मराठा समाजाला सुद्धा होत आहेत. परंतु कधी कधी असं वाटतंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे इतकं अंगावर त्या घेत आहेत, जळत्या निखारावर चालणं ज्याला म्हणतायत ना, त्या पद्धतीने ते काम करतायत आणि याचं समाज बांधवांनी सर्वांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. काही लोक आहेत जे एकनाथ शिंदे साहेबांना कोणत्याही प्रकारे कसं बदनाम केलं जाईल किंवा कसं अडचणीत आणलं जाईल याचा प्रयत्न करतायत. म्हणून मला सर्वांना विनंती, प्रत्येक समाजाला त्यांना आंदोलन करणं हा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ते करावं, परंतु मुख्यमंत्र्यांची भूमिका सुद्धा समजून घ्यावी की आपल्यासाठी नेमकं हे करताय का इतर मुख्यमंत्री किंवा इतर जे काही पूर्वीचे काही लोक जी होती, जी सत्ताधारी होती, त्यांनी ज्या भूलतापा दिल्यात तशा भूलतापा देत आहेत. मला वाटतं जे जे एक एक पाऊल दमदारपणे मुख्यमंत्री टाकतायत आणि असलेला तिढा सोडवण्याचा प्रयत्न करतायत त्याला सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. अल्टिमेटम देणं किंवा मोर्चे काढणं हा जरी तुमचा अधिकार असला तरी सरकार जर ढम्म असेल, थांबलेलं असेल, काही करत नसेल तर निश्चित मोर्चे हे जोरात काढले पाहिजेत, सरकारच्या विरोधात गेलं पाहिजे. राजकारणामध्ये पूर्वी काही प्रमाणामध्ये एखादा दोन विदूषक असायचे, परंतु आता राजकारणामध्ये भविष्य पाहणारे जास्त झाले.
भाजपची झालेल्या बैठकीचं इतिवृत्त यांच्या हाती पडतंय आणि हे त्या बैठकीला उपस्थित होते या आविर्भावात बोलतायत. आम्हाला काय करायचं किंवा भाजपने भाजपची काय भूमिका घेतली पाहिजे, संघाने काय भूमिका घेतली पाहिजे याबद्दल या लोकांनी चिंता करून आम्हाला निवडणूक कशी लढायची याची पूर्ण जाण आम्हाला आहे. तुम्ही अनेक वेळेला पक्षाशी केलेली किंवा नेत्यांशी केलेली गद्दारी हा महाराष्ट्र विसरलेला नाही. यशवंतराव चव्हाणापासून तर वसंतदादापर्यंत ज्या पक्षाच्या नेत्यांनी गद्दारी केली त्यांनी आम्हाला बौद्धिक आम्हाला त्यांनी शिकवू नये. आम्हाला निवडणुका कशा जिंकायच्यात किंवा कशा लढायच्यात हा निवडणुकीचा विषय भाजप आणि आम्ही मिळून ठरवू, त्याबद्दल या लोकांनी चिंता करायचं काहीच कारण नाही.
त्यांचा सरकारवर फारसा विश्वास नाही असंही ते सांगतायत आणि हे आंदोलन होईल असंही ते सांगतायत. कसं बघताय या सगळ्याकडे? कारण आता डेडलाईन नंतर पुन्हा आंदोलन होणार.
सरकार आरक्षणाच्या या आंदोलनाला अत्यंत गांभीर्याने घेत आहे. काही लोकांना वाटतं की सरकार आंदोलनकर्त्याच्या बरोबर जाऊन चर्चा करतं हे योग्य नाही, परंतु आम्ही सरकार म्हणून आपली भूमिका आंदोलन करतानाही समजून सांगतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय आणि महाराष्ट्राचं वातावरण कुठं बिघडू नये याची काळजी सुद्धा घेतो. म्हणून एकमेकाशी साधलेला संवाद हा कधीही निगेटिव्ह घेऊ नका. जर सरकार तुमचं आहे, सरकार तुमच्यासाठी आहे, तर तुमच्याशी बोलायला आम्हाला कोणत्याही प्रकारची कमीपणा वाटत नाही किंवा आम्ही त्याला कमीपणा वाटून घेत नाही. म्हणून संवादामधून जर प्रश्न सुटत असेल आणि आरक्षणाचा मुद्दा जर मार्गी लागत असेल तर त्यामध्ये काही गैर नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.